Welcome all friend.
भाजी तिकून आल्यावर करू का? हा.
आता कर.
हो ना, लय उशीर झाले.
किती वेळ झाला काय?
आज तीन झाले.
हो ना, भाजी तिकून आणा.
हा.
करजा ना मग, तिकून आणा. उशीर होईल ना. होय, आवाज लाईव्ह चालू आहे ना, लाईव्ह चालू आहे ना. बंद करणार ते आवाज. चॅनल नाही.
दूध
जा. सृष्टीला विचार जा काय घेत असते म्हणून, नाही तर बाहुली काही वाजणार. आज वाढदिवस आहे, सांगा बरं. लहान लेकराला काय घ्या, सांगा बघू. दूध फोडणार
असं मारला होता.
काऊन केली रे बंद? या ना बंद.
हे दूध दूध हे काय म्हणतो, लाव रे.
कोण राग करते? तुम्ही लावून द्या.
लावता की नाही रे? ओय. जेवढं सांगितलं तेवढं कर.
Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या बाजऱ्याची भाकर खाले.
दूध ठेव. दूध ठेवतो बरोबर.
कोणाकोणाला आवडते बाजऱ्याची भाकर? वाढदिवस आहे, सांगा बरं लहान लेकराला काय नेत असते बघू, सांगा सांगा बघू.
Welcome all friend, या लाईव्हला आपले स्वागत आहे. या भाकरी गरम गरम भाकरी आहे आणि यांना चिकनची भाजी आहे आणि आमच्यासाठी चुन्नोळ्याची, कोणाला माहिती आहे चुन्नोळ्याची भाजी? Welcome welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. आमची यूट्यूब फॅमिली या लवकर लवकर आमचे व्हिडिओ बघत राहा, या पटापट. भाकरी कोणाला आवडते? काय पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले रे? पप्पा welcome welcome, आमच्या लाईव्हला स्वागत आहे. या माझ्या हातच्या भाकरी खायला. जळते वाटते भाकर, हे पोट्ट खूपच बदमाश आहे. Welcome welcome, गप्पा करा काहीतरी. कुठून बोलत आहात, कुठून पाहत आहे आम्हाला तुम्ही, सांगा बघू आम्हाला. आम्हाला पण माहित पडते आमचं लाईव्ह कोण कोण बघत आहे. पटापट कोणाला आवडते बाजऱ्याची भाकर सांगा बघू. लाईक करा, करा लाईक, पटापट लाईक करा. आमची संगीता ताई मस्त करते बाजऱ्याची भाकर. या गरम गरम खायले बा बाजऱ्याची भाकर, हातावरली भाकर जळली बा. तुम्हाला छान येते ना, आम्हाला अशी येते भाकर.
वाव, फटाफट येऊन आले. Welcome welcome आमच्या लाईला. बोला जय गजानन. आमच्या लाईला आपले स्वागत आहे. पाहे किती मोठी बनवली मी भाकर. पा माझ्या आईसारखी माझी आई बनवत होती. आम्ही खात होते पोपडे. तुम्हाला आठवते का? आम्ही शाळेत जाताना हे ते पोपडे, भाकरीचे पोपडे खात होतो. कोण कोण खात होतो? त्यांनी फुल फेका. भाकरीचे ते पातळ असते ते ते खात होतो आम्ही. Welcome welcome all friend. अरे बघून जाता, आमची युट्यूब फॅमिली कुठं गेली? आमची फॅमिली कुठं गेली? कुठं गेली आमची फॅमिली? सांगा बघू. Welcome. कोणा कोणाला आवडते बाजऱ्याची भाकर? हिवाळ्यामध्ये चांगली असते, पौष्टिक असते भाकर. या पटापट खायले भाकर. या बा आमच्या बायांना पा सकाळनं स्वयंपाक करा आणि ड्युटीवर जा, नंतर बी स्वयंपाक करा. माणसांना मस्त आहे तर खाणं आहे आणि बसणं आहे. काम करतात ते पण काम करतात. Welcome. भाकरी पटापट होते पोळ्यापेक्षाही छान लवकर.
होते की नाही? कोणाकोणाला भाकर आवडते? माझ्या दादांनो, माझ्या भावांनो, या लवकर पटापट या आणि भाकरी तुमच्या बहिणीच्या हातच्या भाकरी खाऊन जा. या, छान बनवल्या आहे मी, छान बनवले आहे मी भाकरी तुमच्यासाठी, फक्त स्पेशल आमच्या यूट्यूब फॅमिलीसाठी. या पटापट, बोला काहीतरी. Welcome all friend. किती मिनिटं झाले? दहा मिनिटं झाले येऊन. फक्त तुम्ही बघता आज गोष्टी कोणीच करून राहिलं. माझ्या ताईनो, स्वयंपाक झाला का तुमचा? माझ्या दादांनो, या जेवण करायला. दादांनो, या पटापट जेवण करायला. आम्ही भाकर खात होतो लहानपणी, इतकी छान लागत होते शाळेत जाताना भाकर आणि वरण, डाळ, अदरकडची डाळ आणि त्याच्यावर मस्त ते काय जिऱ्या सा जिऱ्या लसण आणि वाळली मिरचीचा पूड, ते कांडून कांडून किंवा वाटून छान लागत होतं. कोण कोण खाल्लेलं आहे? आणि किती मस्त ते थाळी डाळ आणि गरम गरम भाकर कोण खाल्लेली आहे सांगा बघू. सांगा सांगा पटापट सांगा, कोणाकोणाला आवडते भाकर आणि ते थाळी डाळ तुरीची. आता तशी तुरीची डाळ पण नाही, ॲसिडिटी वाढते आता. आता सर्वांचीच ॲसिडिटी वाढते, वाढते ना. पहिले ॲसिडिटी काहीच नव्हतं, ॲसिडिटी नव्हती, काहीच नव्हतं, काहीच वाढत नव्हतं. मस्त खात होतो, मस्त राहत होतो. आता ना मुलं भाकर नाही आणि काय खाते, नूडल पाहिजे त्यांना, मंचुरियन पाहिजे, वडापाव पाहिजे. आमच्या वेळेस वडापाव भेटत होता का? नाही, काहीच नाही, बिस्किट नाही भेटत होतं.
छान लागत होतं गरम गरम भाकर डाळ, छान म्हणजे छान लागत होती. कोणाला माहिती आहे? कोणाला माहिती आहे? आम्ही उद्या करणार आहे लग्न तुळशीचं, लाईव्ह घेणार आहे मी उद्या. याचा लग्नाले आताच आमंत्रण देत आहे मी लग्नाला. आवर्जून या आमच्या तुळशीबाईच्या लग्नाला. कोण कोण येणार आहे सांगून द्या, म्हणजे आम्हाला करायला बरं होईल. उद्या आहे गोड जेवण, मस्त मस्तपैकी जेवण करणार आहे उद्या मी. मी कशाला आरशात पाहू ग? काय युट्यूब फॅमिली अशीच आहे, फॅमिली सपोर्ट तर करतात आम्हाला. लाईव्हवर तर सपोर्ट करत जा, लाईव्हवर सपोर्ट करत जा. युट्यूब फॅमिली लाईव्हवर सपोर्ट करायचा. भाऊ नाही बा आम्हाला, आम्ही तिघी बहिणीच आहे. कोण कोण दिवाळीला गेलो होतं? कोण कोण गेलो होतं दिवाळीला? दिवाळीला कोण कोण गेलो होतं बघू शकता. भाकर पा किती सुंदर केली. माझ्या मुलीला खूप आवडते भाकर, मला पण आवडते. कोणाकोणाला आवडते? तुम्हाला आवडते का भाकर? तर मला तर छान मस्त आवडते भाकर. आणि ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा कोणाकोणाला आवडते? ठेचा, भाकरीचा ठेचा नाही, हिरव्या मिरचीचा ठेचा कोणाकोणाला आवडते? आमच्या इकडे विदर्भामध्ये ठेचा म्हणतात. छान भाकर केली पा माझ्या मुलीची. झाल्या पण पा तुमचं बोलता बोलता झाल्या, पण तुम्ही काही आले नाही गप्पा करायला.
माझ्या पूर्ण स्वयंपाक झाला तरी तुम्ही गप्पा करायला काही आले नाही. असं असते का? गप्पा करायला यायचं. हाच वेळ आहे गप्पा करायचा. नंतर काय आहे, जेवण झालं की झोपा. म्हणून या, जसं मला माझ्या याच्यावर सपोर्ट करता शॉर्ट व्हिडिओवर, तसेच याच्यात पण करायचं. कसे वाटतात आमचे व्हिडिओ? पेपर ठेवत असते मी, खराब नाही झाला पाहिजे म्हणून पोटा. आणि नंतर याच्यात टाकते. Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या पटापट. हा एवढंच होतं, संपलं आमचं आता बाजरीचं. या तुम्ही गप्पा करा. गप्पा करता करता तर मी एवढं केलं स्वयंपाक, आहे की नाही? यावेळेस मिळते गप्पा करायला तर तुम्ही येत नाही आणि नंतर नाही तर बिझी राहतो. एवढ्या भाकरी केल्या पा, चार भाकरी. आणि काय आहे? Welcome all friend. सोल्याची भाजी ऐकली आहे का? सोल्याची भाजी ऐकली का कोणा? सोले काय म्हणतात? सोले वांगे ऐकलं का? सोले वांगे. आता याच्यामध्ये मी कचरा नेतो. हाय मेरा दिल चुरा के ले गई चुराने वाली मेरे साथ.
आता झाकून होतो मी. मुलाला भाकर नाही आवडत, त्याच्यापुरत्या दोन पोळ्या केल्या. लय चटकेला आमचा मुलगा. दोन पोळ्या केल्या, भाजी केली त्याच्यापुरती. त्याला गोबीची भाजी खूप आवडते. बाय. आमचा स्वयंपाकाला या जेवण करायला आता बाजरीची भाकर आणि गोबीची भाजी. आणि अशी लाईक, फॉलो, शेअर करत जा. बाय.